उगवण क्षमता तपासण्याच्या अतिशय सोप्या अशा तीन प्रमुख पद्धतीपैकी पहिली म्हणजे गोणपाट वापरून, दुसरी पद्धत म्हणजे जर्मिनेशन पेपर किंवा वर्तमानपत्राचा कागद वापरून, तिसरी कुंडी, ट्रे किंवा मातीत पेरून. बियाण्याच्या प्रत्येक पोत्यातून खोलवर हात घालून मूठभर धान्य बाहेर काढा. सर्व पोत्यातून काढलेले धान्य एकत्र करून घ्या. त्या नमुन्यातील 100 दाणे मोजून वेगळे काढा. हे वेगळे काढताना निवडून वेगळे काढू नका. सरसकट हाताला लागतील असे 100 दाणे वेगळे काढा. त्यानंतर गोणपाट चांगला ओला करून घ्या. यावर आपण निवडलेले 100 दाणे साधारणतः 3 बोट अंतरावर 10-10च्या रांगेत गोणपाटाच्या तुकडीवर ओळीत ठेवा. त्यानंतर गोणपाटावर चांगले पाणी शिंपडून ओले करा. शक्य असल्यास या बियाण्यावर दुसऱ्या गोणपाटाचा तुकडा अंथरून पुन्हा चांगले पाणी द्या. गोणपाटाच्या तुकड्याची बियाण्यांसकट गुंडाळी करून थंड ठिकाणी सावलीत ठेवा. त्यावर अधूनमधून पाणी शिंपडून ओले करा. साधारणतः 7 ते 8 दिवसानंतर ही गुंडाळी जमिनीवर पसरून उघडा. यातले चांगले कोंब आलेले दाणे वेगळे करा आणि मोजा. हे करताना ज्या कोंबास बुरशी लागली असेल किंवा जे कोंब व्यवस्थित फुटले नसतील हे सुद्धा यातून वेगळे करा. चांगले कोंब आलेले दाणे मोजून घ्या. ह्या 100 पैकी जेवढ्या दाण्यास चांगले कोंब आले असतील तेवढी आपली उगवण क्षमता आहे. वर्तमानपत्राचा कागद घेऊन तो चांगला ओला करावा. वर्तमानपत्र अतिशय पातळ असेल तर एका वेळेस 2 किंवा 3 वर्तमानपत्र एकत्र करून ते चांगले ओले करून घ्यावे. त्यामुळे कागदाची जाडी वाढेल. चांगल्या ओल्या केलेल्या वर्तमानपत्रावर आपण गोणपाटावर ठेवले होते त्याप्रमाणेच साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटर अंतरावर प्रत्येकी 10 बिया याप्रमाणे 10 ओळी तयार करा. त्यानंतर ह्या कागदाची गुंडाळी करून थंड ठिकाणी सावलीत ठेवा आणि त्यावर रोज अधूनमधून साधारणतः 2 ते 3 वेळा पाणी शिंपडा. वर्तमानपत्राची गुंडाळी लवकर कोरडी होत असल्यामुळे ही गुंडाळी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवण्यास हरकत नाही किंवा यावर ओले कापड अंथरून ठेवण्यास हरकत नाही. साधारणतः 6 ते 7 दिवसानंतर ही वर्तमानपत्राची गुंडाळी उघडून यातील चांगले कोंब आलेले बियाणे मोजावे. 100 पैकी जेवढ्या बियास चांगले कोंब आले असतील ती आपली बियाण्याची उगवण क्षमता आहे. ह्यानंतरची तिसरी पद्धत म्हणजे कुंडीमध्ये किंवा ट्रेमध्ये माती घ्यावी. ह्या मातीमध्ये साधारणतः 4 बोटा अंतरावर एक एक बी टोकावे. 2 ओळींमध्ये सुद्धा साधारणतः 4 बोटांचे अंतर राहील अशा पद्धतीने ह्या बिया टोकाव्या. त्यानंतर ह्या ट्रेमध्ये हलक्या हाताने पाणी देऊन माती चांगली ओली करून घ्यावी आणि हा ट्रे थंड ठिकाणी सावलीत ठेवावा. यालाही दिवसातून साधारणतः 2 ते 3 वेळा पाणी देत राहावे. 6 ते 7 दिवसानंतर ह्या बियाण्यास कोंब फुटून हे मातीच्या वर येतात. असे चांगले कोंब असलेले बियाणे मोजून घ्यावे. 100 पैकी जेवढ्या बियाण्यास कोंब फुटले असतील ती आपली बियाण्याची उगवण क्षमता होय. बियाणे पेरणीच्या साधारणतः 10 ते 15 दिवस आधी अशा प्रकारे उगवण क्षमता तपासणे गरजेचे आहे. उगवण क्षमता तंतोतंत तपासण्यासाठी याचे प्रत्येकी 3 संच तयार करावे आणि ह्या 3 संचाची जी सरासरी असेल ती सरासरी उगवण क्षमता आहे असे समजावे. अशा प्रकारे तपासलेली उगवण क्षमता 70% जास्त असेल तर हे बियाणे पेरणीस शिफारस केलेल्या मात्रेप्रमाणे वापरावे. ही उगवण क्षमता 70% कमी आढळून आल्यास पेरणीसाठी वापरण्यात येणाऱ्या बियाण्याचे प्रमाण साधारणतः 10 ते 25% वाढवावे. बियाण्याची उगवण क्षमता 60% कमी आढळून आल्यास असे बियाणे पेरणीकरता वापरू नये.